आणि मला सांगा, तुम्ही तुमच्या जिंदगीच्या शेवटच्या टप्प्यावर आहे हो, हे असल्या पिशव्या का वागवता तुम्ही?
असं काय?
हा काय हो?
काय
हा अहो जिंदगी काय
खा,
खा नाही ते तु- खा नाही ते तुमच्या अं, मौतेचं सामान आहे ते.
तोंड पोळण चांगलं.
हा आणि मला सांगा, तुम्ही तुमच्या जिंदगीच्या शेवटच्या टप्प्यावर आहे हो, हे असल्या पिशव्या का वागवता तुम्ही?
असं काय?
हा दिल जले.
हा हा हा,
अरे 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 वाटोळे.
यस यस यस. जिंदगी शेवटच्या टप्प्यावर, बरोबर. एक नंबर बोलला तू. हा.
हे माझ्या मित्रा, तू असा काय अडवणी करतोस? तू झोपला होता ना चांगला, का उठलास? हा तू झोपून राहा आणि तुला लाज कशी वाटत नाही? हा तू असा माझ्या मागे मागे नको फिरू, मी माणूसच आहे हो. आणि मला सोडून का असा झोपलास तू इथं? हा तू असा पुढे ये रे. अरे असं सोडून जाऊ नको मला, तू पुढे ये रे तू. थांब थांब, भुकू नको, जातोय मी. भूक मत जा, जा रहा है मैं, जा रहा है, भूक मत. गप. जातोय.
अजय, तुला एक सांगतो तुझ्या भल्यासाठी.
अ, अ. हा.
तू मरायच्या आधी तुझे डाग दागिने, पैसे, नाणं, सोनं सगळं माझ्या हवाली कर ग अजय.
आ, तुझ्या हवाली करून मला काय कोणीच नाही का? मी तिकडे देवाला दान करीन पण तुला नाही द्यायची.
अगं अजय, तुला कोण नाही सांभाळणार.
मला सगळी संभळीत यान.
अगं तुला सांभाळलं नाही तर त्यांना कशाला देती? मी न सांभाळता तू मला हवाली कर.
तुला द्यायची नाही, मी सगळं देऊन टाकीन, देवाला अर्पण करीन, तुला द्यायची नाही. तू सांभाळतो का नाही सांभाळतो मला तरी काय ठाऊक आहे आता मेल्यावर.
काय अजय तू, अगं तुझा नातू तुला बघायला सुद्धा येत नाही.
काय आहे?
मी तुझी कुंडली आणली, डायरेक्ट कुंडली.
हा, येतोय येतोय मा नातू येतोय, एक देवानी न्याला आणि एक येतोय तर तू बघतोय का तो कामाला जातोय, तो का घरी आहे का सांग.
अगं दे ग अजय, दे तू दे.
नाही नाही देणार नाही, नाही देणार, नाही देणार, नाही देणार, नाही देणार.
अरे दे रे तू. तू देणार नाही मला.
मरायच्या आधी कोण्या केलंय सगळं नाव सांगा मला.
मी आता तुझ्या अंगावरून काढून घेणार मी.
हाय हायत काय माझ्या अंगावर काढून घ्यायला घे.
ए, दे अजय, दे दे. अयो.